शहादा सिन्नर बस खेळते प्रवाशांच्या जीवाशी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील परिवहन महामंडळ यांचा प्रवाशांच्या जिवाशी खेळ होताना दिसत आहे. बसेसची पूर्ण पुणे खुळखुळी झाले आहे. टायर पंचर झाले आहे, परंतु ऐक ही टायर किंवा टेपनी नाही. आणि गाडी निघाली लांब फेरीला. जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी महेंद्र काय सांगू शकता, काय परिस्थिती आहे?
शहादा सिन्नर गाडीमध्ये स्टेपनी नाही, टायर नाही, जॅक नाही. ड्रायव्हर कशी गाडी चालवतील? आणि टायरची हालत बघा तुम्ही पूर्ण कशी आहे. हा डेपो आहे का काय आहे शहाद्याच्या? हं? बघा, टायर पुरा फुटून गेला आहे टायर. काय कंडिशन टायरची? हं? ड्रायव्हर काय करतील साहेब? आता गाडीचा टायर फुटला आहे. हं? हं? आता हे पॅसेंजर बसले सर्व बघा. आता हे ड्रायव्हर साहेब आहेत. हां, हे शहादा डेपोचे. आता शहादाची कंडिशन काय बघा. हे आहेत. इथे हे पॅसेंजर बसलेत पंपावरती बघा.